आता तुमचे आदेश दिला ना, तर सर्व काम व्यवस्थित होते, पण तुम्ही आदेश
एखादा बळी लागेल, नाही तर आम्ही आत्महत्या करायला तयार आहे.
आम्हाला लिहून द्या, जर तुम्हाला नसतील तर आम्ही ते पण तयार आहोत.
हे बघा, हे आत्मदहन वगैरे असा विषय नाही, हा प्रशासकीय बाब आहे. ठीक आहे, ते सांगताय ना, मागं काय झाला ह्याच गोष्टी जर आपण काढत बसलो तर आता आपल्याला जो मार्ग काढायचा आहे तो कधी निघायचा? आता ते सांगताय मी करतोय प्रयत्न, त्यांच्या परिवरती प्रयत्न करता आहे, ते मोजणी चालू आहे, सगळ्या गोष्टी त्यांची इच्छा आहे. तुमचे सातबारे सगळ्यांचे भाव आहे, त्यांनाही कुठल्या अडचणी नको, तुम्हालाही कुठल्या अडचणी नको. ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी ते प्रयत्न करता आहे, परंतु
आमचा विषय आहे ना. आणि तुम्हाला वाटत असेल मोजणी व्हावी, तुम्ही सातबारे द्या. हो, सातबारे दिले तर मोजणी करावी. आमची मोजणीला हे नाही. सातबारे द्या.
मोजणी सर्वे बिलकुलच नाही. सातबारे द्या.
सातबारे द्या, नंतर मग करा.
बघा, प्रकल्प जातोय ना, तो सर्वे झालाय, तिथं कुणाची हरकत नाही. मग ते सातबारे घडवायला काय हरकत आहे?
नाही, सातबारा
तुम्ही सातबारे
जरा बेसबॉल मग लाईव्ह आहे युट्यूबला जास्त.
अरे चालेल ना रे बाबा.
त्याच्यावरती दिसत नाही का जमीन गोळा प्लॉट दिसतोय.
तू काय ऐकायचं?
त्याच्यात वाद किती होते ते तुम्हाला माहित नाही सर. आता ते पूर्ण करा सर.
आता जे मोजणी घेतोय आपण ती तीच घेतोय. जागेवर कोण आहे, किती आहे, कुठला गट आहे, ते सगळंच घेतोय आपण.
पूर्ण
ते सगळंच चाललेलं आहे आता.
मग ही हायवेची तडकाफडकी मोजणी नका करू, नंतर करा. असं आमचं काय म्हणणं आहे की हायवेची तडकाफडकी बंद करा, ती झाल्यानंतर ही करून घ्या ना, विषय तोच आहे.
तोपर्यंत त्याच्यात पाय नाही घालून आता सगळ्यांचं काय, आम्ही सगळे त्याच्यात बलिदान करायला तयार आहे. आता काय करायचं सांगा.
सातबारे घेऊन या.
शासनाने सांगितलं होतं ना की तुमचं आम्ही पुनर्वसन व्यवस्थित करू, तुम्हाला ह्या सुविधा ह्या हे तुम्ही सांगितलं होतं ना. मग आता केलं का तुम्ही?
जागा
केलं का? केलं का ते?
काही लोकांचं नाही झालेलं आहे, त्यांचं आता
असं कसं कसं म्हणजे तसं होतं का? काही लोकांना ऐकून घ्या सर, काही लोकांचं करायचं आणि काही लोकांना असं ठेवायचं का? असं होतं का तसं?
असा विषय नाही आहे. काही लोकांचं नाही झालेलं आहे, मान्य आहे, ते करतोय ते आता.
करा ना पटापट.
चाललेलं आहे ते.
मग तुम्ही कशाला विनाकारण ह्या दुसऱ्या गोष्टी करायला येतात? ते पहिले करा ना, विषय क्लोज होतो ना. बाकी ते कशाला एवढी फोर्स वगैरे काही करत नाही एवढी
आणि सर, हे आज 5 वर्षापासून लोक कलेक्टर ऑफिस इकडे तिकडे रोजगार धंदा सोडून इकडे तिकडे फिरताय. हे खाणार काय आणि तुमच्या बरोबर भांडणार काय?
बरोबर फोर्स यूज करू शकता.
हे काय नोकरीला आहे काय?
आठवड्याला पाच पाच कधी
काम धंदे सोडून रोज रोज हेच काम चालू होईल ना. आज जवळजवळ 5 ते 10 वर्ष हेच चालू आहे.
आठवड्याला पाच पाच मिटिंग करायचं, आम्ही कामधंदा कधी करायचा?
कामधंदा कधी करायचा, पैसे कधी कमवायचे?
त्या दिवशी थोडे कमी होते, पण आता बघा सगळ्या रस्त्यावर मरायला तयार आहे.
बकऱ्या ढोरं उपाशी बांधून ठेवायची, अख्खा दिवस मिटिंग करायच्या.
आज शाळेत पोरं नाही गेली, शाळेत पोरं नाही गेली, शाळा बंद आहे.
शाळा बंद आहे.
त्यांना माहित आहे आमच्यावर येणारे दिवस फार वाईट येणार आहेत.
तुम्हाला सांगून आम्ही सांगतो की सातबारा घेऊन या, त्याच्यानंतर तुम्ही तुमचं काम करा, आमचा विरोध नाही, तरी पण तुम्ही का समजत नाही हे कळत नाही.
अहवाल दिला पाहिजे पुनर्वसन अधिकारी आहेत म्हणून की ह्यांचं पुनर्वसन झालं पाहिजे आणि नंतर तुम्ही मोजणी वगैरे असं तुम्ही स्वतःहून दिलं पाहिजे. आम्ही पण सांगायची गरज
तुम्ही तिकडे पत्रव्यवहार करा ना.
म्हणजे काय झालं
सांगून तरी पण.
नाही. बघा सर, माहिती असणं आणि तुम्ही करणं फरक आहे.
फरक आहे.
हा.
फरक आहे आणि तो फरक तुम्हाला जागेवर दिसतोय की आमचं काम मोजलं
हा, होऊ दे ना, पण तुम्ही कलेक्टर साहेबांना कळवलं पाहिजे की बाबा इथे अजून पुनर्वसनाची प्रक्रिया बाकी आहे, ते पुनर्वसन झाल्यानंतर तुम्ही आम्हाला नका सांगू.
तुम्हाला सांगितलं.
बघा सर, शासनाची तुम्ही चूक मान्य करता
ऐका ना.
मान्य करा. मग
आणि ती दुरुस्त करायला तुम्ही ह्या वेगळ्या
दुरुस्त चाललेले आहेत, कामं चाललेले
करा ना.
करा ना सर.
करा ना.
आणि ही फक्त मोजणी होते, इथे काम सुरू करत नाही मी तुम्हाला.
नाही नाही नाही, मोजणी तर तुमच्या नजरेमध्ये मोजणी असेल, पण आमच्या नजरेमध्ये कामच आहे ते.
मोजणी म्हणजे पहिला टप्पा झाला ना सर, पहिला टप्पा झाला कामाचा तो.
ऐकून घ्या सर, सर्वे केल्याशिवाय कोणतंच काम करू शकत नाही.
बोरमाळ पोचायला हेच झालं.
पहिला सर्वेच आहे.
पहिले सर्वे ते जर तुम्ही नाही करत असेल आणि तुम्हाला काम करायला मोकळे होऊन जातात तुम्ही.
आणि तुम्ही डिमार्केशन केल्यानंतर त्या हायवेला तुम्ही 144 लावू शकता आणि मग त्याच्यात कोणी घुसायचं नाही. 5 पेक्षा जास्ती गेले तर तुमच्यावर गुन्हे दाखल होतील. हो सर, भोगलोय आम्ही, भोगलोय. हा, भोगलोय. आम्हाला सांगू नका, आम्ही भोगलोय. गुन्हे दाखल आहेत आमच्यावर 144चे. त्याच्यामुळे तुम्ही सांगू नका नाही सर की हे फक्त मोजणी आहे. एकदा मोजणी झालं की तुमची लाईन बनली की तुम्ही कोणाला जाऊ देणार नाही.
पहिलं असं केलं असतं ना तर आम्ही तिकडे उठलो नसतो, पण त्यांना तेवढं म्हणून आता आम्हाला बघा परत मागायला लागलं, म्हणून आता ते पूर्वी केल्याकडे ते त्यांचे आम्ही करणार.
काय नाही, एकच आहे, 7-12 हातात आणून द्या, त्याच्यानंतर या.